नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता पाचवी नवोदयमधील गणितातील 2.2 पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय क्रमांक 2.3. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टीकरणासहित गणित सोडवून दिले जाणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे आपला, वजा एकला त्यानेच 100 वेळा गुणल्यावर गुणाकार येतो. बघा मित्रांनो, वजा एकला त्यानेच 100 वेळा गुणल्यावर गुणाकार येतो. यावेळेस काही घाबरायचं नाही मित्रांनो, किंवा 100 वेळा गुणाकार करत राहायचं नाही. ज्यावेळेस वजा वजा असतं त्यावेळेस अधिक येतं, अधिक वजा असते त्यावेळेस वजा येतं. अशा काही ट्रिक्स आहेत मित्रांनो, त्या लक्षात ठेवायच्या आहेत. काही नियम आहेत गणितामध्ये, ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे, त्यामुळे तुम्हाला गणितामध्ये प्रश्न अवघड जाणार नाहीत. तर मित्रांनो, गणितामध्ये अशाच प्रकारचे भरपूर प्रश्न परीक्षेमध्ये नक्की येतात आणि त्यावेळेस तुम्ही गोंधळून जाता. आता इथे काय सांगितलं आहे, वजा एकला त्यानेच म्हणजे वजा एकला वजा एकनेच 100 वेळा गुणल्यावर गुणाकार काय येतो. तर बघा मित्रांनो, वजा गुणले वजा जर असेल तर वजा एक आणि वजा एक म्हणजे वजा एक गुणुले वजा एक जर आपण केलं तर अधिक एक येते मित्रांनो. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे, अधिक एक येणार आहे. मग इथं अधिकचं चिन्ह द्यायचं का, नाही द्यायचं, कारण की मित्रांनो 100 वेळा गुणाकार करायला सांगितलं आहे, त्यामुळे 100 ही काय आपली समसंख्या आहे. समसंख्या असल्यामुळे काय करावं लागेल आपल्याला, वजा एकने वजा एकला 100 वेळा गुणल्यानंतर आपलं उत्तर काय येणार आहे, अधिक एक येणार आहे मित्रांनो. आणि जर वजा एक गुणुले अधिक एक असतं तर उत्तर काय आलं असतं, तर वजा एक आलं असतं. बघा मित्रांनो, वजा एकला फक्त एकने जर गुणलं असतं तर आपलं उत्तर काय आलं असतं, वजा हे उत्तर आलं असतं. आणि नंतर जर अधिक अधिक एक गुणले अधिक एक ने जर गुणाकार केला असता तर आपलं उत्तरसुद्धा अधिक एक आलं असतं. आणि वजा एक गुणुले वजा एकने जर गुणलं तर उत्तर आपलं अधिक एक येतं मित्रांनो. लक्षात ठेवा, ह्या ट्रिक्स सोपे आहेत, हे नियम आहेत गणितातले, हे तुम्हाला लक्षात ठेवावेच लागतील मित्रांनो. आणि जर विषम संख्येने जर गुणलं असतं, समजा वजा एक गुणुले वजा एकने 99 वेळा जर गुणलं असतं ना, तर मित्रांनो आपलं हे उत्तर काय आलं असतं, विषम म्हणजे वजा एकच उत्तर आलं असतं. त्यामुळे समसंख्या जर असतील तर काय येणार आहे, प्लसमध्ये येणार आहे, अधिकमध्ये येणार आहे. आणि विषम संख्या असतील तर वजामध्ये येणार आहे उत्तर. लक्षात ठेवा मित्रांनो, हा नियम खूप महत्त्वाचा आहे. असे प्रश्न परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात आणि तुमचा गोंधळ होतो मित्रांनो. त्यामुळे हे नियम लक्षात ठेवायचे आहे. अधिक अधिक असेल तर अधिक येणार, अधिक वजा असेल तर वजा येणार, वजा अधिक असेल तरीसुद्धा वजा येणार, वजा वजा असेल तर अधिक येणार. हे नियम तुम्ही लक्षातच ठेवा. तर बघा आता पुढचा प्रश्न घेऊया लगेच.
एका मोज्यांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. जर मोज्यांच्या 5 जोड्याची किंमत 1250 असेल तर मोज्यांच्या 2 जोड्या आणि 4 टोप्या किती पडतील? बघा मित्रांनो, एका मोजेची जोडीची किंमत, आता एका मोजेची जोडीची किंमत किती आहे? टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. हे लक्षात ठेवा, टोपीच्या किमतीच्या काय आहे? दुप्पट आहे, बरोबर की नाही? हे लक्षात ठेवा, टोपीच्या किमतीच्या काय झाले? दुप्पट असणार आहे, बरोबर की नाही? मग आता काय, जर मोज्यांच्या 5 जोड्याची किंमत, आता काय सांगितले, मोजेच्या 5 जोड्याची किंमत 1250 असेल तर मोज्यांच्या 2 जोड्या आणि 4 टोप्या कितीला पडतील? आता मित्रांनो आपल्याला दिले काय आहे आणि काढायचे काय हे समजलं तर प्रश्नाचं उत्तर काढायला सोपं पडतं. जर तुम्हाला प्रश्नच नाही समजला तर उत्तर काढायला वेळ लागणार आहे आणि समजणार नाही. त्यामुळे प्रश्न पुन्हा एकदा वाचायचा. ज्यावेळेस आपल्याला असं कन्फ्यूज करणार असतं त्यावेळेस आपण प्रश्न पुन्हा एकदा वाचायचा. एका मोज्यांच्या जोडीची किंमत, बघा एका मोजेची जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. बघा टोपीची किंमत जेवढी आहे ना त्याच्या दुप्पट काय आहे? मोजेच्या जोडीची किंमत आहे, बरोबर की नाही? जर मोजेच्या 5 जोड्याची किंमत किती आहे? 1250. आता बघा 1250 हे काय झालं? 5 जोड्याची किंमत झाली. आता आपल्याला काय करायचं आहे? 5 जोड्यांची किंमत दिली म्हणजे आपल्याला एका जोडीची किंमत काढावी लागणार, बरोबर की नाही? तर मोज्यांच्या 2 जोड्या आणि 4 टोप्या कितीला पडल्या? आता इथं आपल्याला फक्त काय दिले? 5 जोड्यांची किंमत दिली. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 1250 लक्षात घ्या. आता आपण लिहून काढूया, अगोदर गणित व्यवस्थित समजून घेऊया. काय दिलं आहे आपल्याला ते महत्त्वाचं आहे, काय काढायला सांगितलं आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर 5 जोड्या कितीला आहेत? 5 जोड्या कितीला आहेत रे? 1250ला आहेत, बरोबर की नाही? मग आता आपल्याला काय सांगितलं आहे? मोजेच्या 2 जोड्या सांगितल्यात आणि 4 टोप्या सांगितलेत. मग आपल्याला काय करावं लागेल? 5 जोड्याची एका जोडीची किंमत काढावं लागेल. एका जोडीची किंमत किती आहे रे? कशी काढणार आपण? 1250 भागिले आपण काय करावं लागेल? 5 करावं लागणार. तर मी आता इथं आडवा भाग करते, 1250 भागिले 5, 5 एके 5, 5 दोन्ही 10, राहिले 2, 5 5 25, उरला 0 आणि काय झालं? 250. हे काय झालं? एका जोडीची किंमत. म्हणजे एक जोडी कितीला आहे मोजेची? एक जोडी आली कितीला आली? 250ला, बरोबर की नाही? एका जोडीची किंमत किती आली? 250ला आली, बरोबर का नाही? आता दुसरं काय प्रश्न काय सांगितलं आपल्याला? तर मोज्यांच्या 2 जोड्या आणि 4 टोप्या कितीला पडतील? आता 2 जोड्या, मोज्यांच्या 2 जोड्या काढायच्या आपल्याला, बरोबर की नाही? मोज्याच्या 2 जोड्या, एक जोडी 250ला, तर 2 जोड्या किती असणार आहे मित्रांनो? 2 गुणुले 250 बरोबर किती आलं रे? 250 गुणुले 250 किती आलं?
बे शून्य शून्य, बे पंचे 10, बे दोन्ही चार आणि एक म्हणजे 500 आलं, बरोबर की नाही? तोंडी उत्तर आहे मित्रांनो. दोन जोड्याची किंमत किती आली? 500 रुपये आली, बरोबर ना? आता आपल्याला पुढचं काय सांगितलंय? 4 टोप्या सांगितलेत. किती सांगितलेत? 4 टोप्या सांगितलेत मित्रांनो, लक्षात द्या. 4 टोप्या कितीला पडतील? आता 4 टोप्या आपल्याला काढायच्या आहेत. आपल्याला 4 टोप्याची किंमत माहिती आहे का? नाही माहिती, बरोबर की नाही? मग 4 टोपीची किंमत काढताना पहिलं वाक्य लक्षात ठेवायचं, एका मोजाच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या, बघा टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. टोपीच्या किंमत किती आहे? टोपीची किंमत तिच्या दुप्पट आहे. एका मोजेची जोडीची किंमत ही टोपीची किंमत आहे ना त्याच्या दुप्पट आहे. म्हणजे किती काढायचे रे आपल्याला? आता जो दुप्पट करायचे, बरोबर की नाही? तर बघा काय करावं लागेल मग आपल्याला, अगोदर टोपीची किंमत काढावं लागलं. म्हणजे एका मोजेच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे, म्हणजे ह्याची निमपट असणार आहे. जोडीच्या किमतीच्या निमपट काय असणार आहे? टोप्याची किंमत असणार. तर टोपीची किंमत काढूया आपण. टोपीची किंमत काढायसाठी बघा, टोपी बरोबर जोडीची किंमत किती आहे? 250. मग निमपट काढायची आपल्याला, म्हणजे काय येणार? भागिले काय येणार? 2 येणार. बे एके बे, बे एके बे, बे दोन्ही चार, राहिले एक, बे पंचे 10. म्हणजे टोपीची किंमत किती आली रे? टोपीची किंमत आली 125 रुपये, बरोबर की नाही? मग आता काय सांगितलंय प्रश्नामध्ये, काय विचारले बघूया आपण. दोन जोड्या, बघा दोन जोड्या आणि 4 टोप्या, दोन जोड्या अधिक 4 टोप्याची किंमत, 4 टोप्याची किंमत, टोप्यांची किंमत. आता कसं काढायचं? जोडीची किंमत किती आहे? दोन जोड्या, जोडीची किंमत किती आली आपली? किती आली? 250, बरोबर की नाही? दोन जोडीची किंमत किती आली? 500 आली, बरोबर की नाही? दोन जोड्याची किंमत किती आली? 500, बरोबर की नाही? अधिक 4 टोप्यांची किंमत. आता 4 टोप्यांची किंमत आपल्याला काढायची. एक टोपीची किंमत किती? 125 गुणिले 4, बरोबर की नाही? मग आपण किती आणणार? 125 गुणिले 4, 4 पंचे 20, हातचे आले 2, बे दोन्ही 4 आणि 2, बे चार दोन्ही 8 आणि 2 10, हातचे आले 1, 4 1 4 आणि 1 5. म्हणजे 4 टोप्यांची किंमतसुद्धा किती आली? 500 आली, बरोबर की नाही? मग आता आपल्याला दोन जोड्यांची किंमत किती आहे? 500, बरोबर की नाही? 500 अधिक 4 टोप्यांची किंमत किती आहे? 500. किती आलं रे उत्तर आपलं? 1000, बरोबर की नाही? दोन्हीची बेरीज केल्यानंतर आपलं उत्तर किती आलं? 1000 हे उत्तर आलं आपलं. म्हणजे आपलं जोडीची किंमत आणि टोप्यांची किंमत आपल्याला समजली. मग आपल्या दोन्ही मिळून किती किंमत आली विचारली आहे, तर आपली किती आली? 1000 रुपये आले, बरोबर की नाही?
तर बघा आता पर्यायामध्ये आहे का बघू 1000 रुपये. बघा 1050 आहे, 1000 आहे, 950 आहे, 1250 आहे. तर मित्रांनो आपलं 1000 2 नंबरच्या पर्यायामध्ये आहे, त्यामुळे 1000चा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. आता घेऊया लगेच 3 नंबरचा प्रश्न. बघा 2 अंकांची बेरीज 8 आणि त्यांचा गुणाकार 15 आहे. 2 अंकांची बेरीज 8 आणि त्यांचा गुणाकार 15 आहे, त्यांच्या उभय पक्षांची बेरीज डॅश डॅश आहे. बघा 2 अंकांची बेरीज किती आहे, 8 आहे आणि त्यांचा गुणाकार किती आहे, 15 आहे. त्यांच्या उभय पक्षांची बेरीज किती असेल, आता असा प्रश्न विचारला आहे मित्रांनो. तर 2 अंकांची बेरीज किती असणार आहे, 8. त्यासाठी काय करावं लागेल रे, कोणते असे 2 अंक आहेत की त्यांची बेरीज किती असणार आहे, 8 असणार आहे आणि गुणाकार किती असणार आहे, 15. तर आपल्याला कोणते अंक घ्यावे लागतील मग, 5 आणि 3 घेतले तर आपले काय होणार आहे, 5 त्रिक 15 आणि 5 आणि 3 किती झाले, 8 झाले. सोपं गणित आहे मित्रांनो, पण उभय पक्षांची बेरीज सांगितली आहे, त्याच्यामुळे काय करावं लागेल आपल्याला, बेरीज भागिले गुणाकार करावा लागेल. तर बघा गुणाकार किती आला आहे, 15 आणि बेरीज किती आहे, 8. तर 8 बघा इथे लिहायचं आहे 15, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे मित्रांनो, बरोबर असणार आहे. आता बघूया पुढचा प्रश्न. सोप्या प्रश्नाला जास्त वेळ घालवायचा नाही मित्रांनो, मोठे प्रश्न तुम्हाला सविस्तर असे सोडवून दिले जातील. 4 नंबरचा प्रश्न आहे, एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले. बघा व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे प्रश्न वाचताना. एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले. बघा मित्रांनो, एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळालेत तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले. जर त्यांना तिघांना मिळून 83 गुण मिळाले असतील तर गुरुदासला मिळालेले गुण शोधून काढायचे. आता बघा यामध्ये काय दिले आपल्याला, फक्त तिघांना मिळून 83 गुण मिळालेत, बरोबर की नाही. मग आता तिघांना मिळून मिळालेले गुण किती, 83 आहेत. तर आपल्याला प्रश्न वाचत वाचत उत्तर काढायचं आहे मित्रांनो. प्रश्न समजला की उत्तर समजतं. तर तिघांना किती गुण मिळाले आहेत, 83 गुण मिळालेत. आता आपण प्रथम तिघांचे गुण लिहून घेऊया. तिघांना किती गुण मिळाले, 83 गुण मिळाले, बरोबर की नाही. तिघांना किती मिळाले, 83 गुण मिळालेत. आता पहिला प्रश्न काय आहे, एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण जास्त कमी मिळाले. जर तिघांना मिळून 83 गुण मिळाले असतील तर गुरुदासला मिळालेले गुण शोधून काढा. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पर्यायानुसार जायचं आहे, कारण की का 83 गुण मिळालेत परंतु गुरुदासचे गुण आपल्याला काढायसाठी आपल्याला फक्त गुणांची बेरीज दिली आहे. तर आपण जर ह्यामध्ये पर्याय जर घेतला तर आता मी पर्याय 25 घेतलेला आहे मित्रांनो, प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगत नाही. आता बघा 25 जर घेतले गुरुदासचे गुण आपण काय करू, 25 धरू, पर्यायानुसार काढू. गुरुदासचे जर 25 नुसार घेतले तर काय आहे, एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळते. म्हणजे रमेशचे गुण काढू अगोदर. रमेश गुरुदासपेक्षा किती 15 गुण जास्त मिळालेत. गुरुदासला किती मिळालेत 25, अधिक रमेशला किती मिळालेत 15. किती झाले रे मित्रांनो, 5 आणि 5 10, हा एक 40 झाले, बरोबर की नाही. आणि त्यानंतर कोण आहे रे, लीला आहे. लीलाला गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळालेत. बघा लीला, तिला काय करायचे 25 वजा 7 करायचे, तर राहिले किती 18 गुण मिळाले. आणि हे 25 आपण ह्यांची बेरीज करूया मित्रांनो. बघा 8 आणि 5 13, हा 4 1, 1 आणि 1 2, 4 6, 6 आणि 2 8, 83 उत्तर आपलं बरोबर येते मित्रांनो. त्यामुळे पर्यायानुसार गणित करायचं आहे. गुरुदासला 25 गुण मिळाले, हा पर्याय बरोबर आहे मित्रांनो. 2 नंबरचा पर्याय आहे बी नंबरचा, पर्यायानुसार आपण उत्तर काढलेलं आहे, त्यामुळे उत्तर क्रमांक आपला काय येणार आहे मित्रांनो, बी नंबरचा येणार आहे 25. आता शेवट 5 नंबरचा प्रश्न आहे, 1836 या संख्येला 17ने भागले असता येणारा भागाकार कोणता. त्यासाठी आपल्याला 17चा पाढा पाठ असणे गरजेचं आहे. तर बघा 17ने भाग घालूया आता. 1836, 1836 भागिले 17 आपल्याला भाग घालवायचा आहे मित्रांनो, भागाकार काढायचा आहे. तर 17 एके 17, 17 एके 17 उरले 1, 0 आलं मित्रांनो, बरोबर की नाही. तर आपल्याला काय करावं लागेल आता, वरचं 3 घ्यायसाठी आपल्याला काय करावं लागेल, 0चा भाग घालावा लागेल. इथं 0चा भाग घालवायचा आहे मित्रांनो. तर काय करावं लागेल मित्रांनो, 17 8चा आपल्याला पाढा घेतला ना की नाही, 13ला आपल्याला 17ने भाग जात नसल्यामुळे, 17पेक्षा 13 लहान असल्यामुळे आपण 0चा भाग घालवला. त्यानंतर आपण काय करणार आहे, 17 एके 0चा भाग घालवला, वरचं 6 परत आहे तसं खाली घेतलं आणि परत 17चा पाढा आपल्याला म्हणायचा आहे. तर 17च्या पाढ्यामध्ये 8 नंबरला 136 आहे, म्हणजे 17 8 136 आहे. तर आपण 136 घालूया, इथं वर 8चा भाग घालूया, त्यानंतर 0 0 0. तर उत्तर आपलं आलं मित्रांनो, भागाकार आपला आलेला आहे 108, बाकी आलेली आहे आपली 0, त्यामुळे हा भागाकार बरोबर आहे. म्हणजे किती उत्तर आलं आपलं 108, हा काय झाला भागाकार झालेला आहे, भागाकार झालेला आहे, बरोबर की नाही. तर मग आता काय करावं लागेल, 108चा भागाकार किती झाला, 1836ला 17ने भाग घातल्यानंतर भागाकार किती उरतो येतो 108 हा. तर आता 108 पर्यायामध्ये आहे का बघूया आपण. तर बघा 1 नंबरच्याच पर्यायामध्ये 108 आहे, त्यामुळे आपलं उत्तर क्रमांक काय येणार आहे मित्रांनो, ए नंबरचा उत्तर येणार आहे. तर लक्षात ठेवा, समजतंय का. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, एका परीक्षेत करीमने रहीमपेक्षा 15 गुण जास्त मिळवले, मदनला रहीमपेक्षा 10 गुण कमी मिळाले, तिघांना मिळून 110 गुण मिळाले, तर करीमला किती गुण मिळाले. आता बघा मित्रांनो, यासाठी सुद्धा आपल्याला पर्यायानुसार जायचं आहे. काय सांगितलं आहे, एका परीक्षेमध्ये रहीमला किती मिळालेत, आपण अगोदर एका तिघांची बेरीज लिहून घेऊया. तिघांना किती गुण मिळालेत मगासारखंच करूया. तिघांना किती गुण मिळालेत? 110 गुण मिळालेत, बरोबर की नाही? आणि काय केले, रहीम एका परीक्षेत करीमने रहीमपेक्षा 15 गुण जास्त मिळवले. एका परीक्षेत रहीमने किती मिळवले? 15पेक्षा जास्त गुण मिळवलेत. मगासारखंच आपण काय करायचं आहे, करीमचे गुण लिहून घ्यायचे आहेत. करीम, रहीम व मदन, बरोबर की नाही? ह्या तिघांचे गुण आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. करीमला किती गुण मिळालेत रे? आता आपण पर्यायानुसार जर गेलं तर आपण काय करूया, पर्याय जाऊया, पण जास्त गुण मिळाले तर आपण 50चा पर्याय घेऊया, कारण की मग उत्तर काढलं होतं. करीमला किती गुण मिळालेत आपण धरूया, करीमचे 50 गुण धरूया. रहीमचे किती आहेत? तर करीमने रहीमपेक्षा 15 गुण मिळवले, म्हणजे करीमचे रहीमपेक्षा म्हणजे 50मधून आपल्याला काय करावं लागेल, 15 वजा करावं लागेल. तर येते किती आपलं उत्तर 35 येते. त्यानंतर मदनला रहीमपेक्षा 10 गुण मिळाले, कमी मिळाले, सॉरी करीमने रहीमपेक्षा 15 गुण जास्त मिळवलेत. करीमने रहीमपेक्षा, हां बरोबर आहे. मदनला रहीमपेक्षा 10 गुण कमी मिळाले. तर बघा मदनला किती, रहीमपेक्षा, रहीमला किती मिळालेत, 35 मिळालेत, बरोबर की नाही? मग रहीमपेक्षा 10 गुण कमी मिळालेत म्हणजे रहीमला किती मिळालेत, 35, रहीमला 35 मिळालेत आणि मदनला रहीमपेक्षा 10 गुण कमी मिळालेत म्हणजे 10 वजा करायचं आहे. तर उत्तर किती आलं, 25 आलं मित्रांनो. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे करीमचे गुण ॲड करूया यामध्ये. आपलं 110 उत्तर येते का आपल्याला बघायचं आहे. तर बघा 5 आणि 5 10, हातच्याले 1, 5 आणि 5 10 आणि 1 11, 110 उत्तर आलं मित्रांनो, बरोबर की नाही? 110 उत्तर आलं. मग आपलं किती तिघांची बेरीज किती आहे, 110. रहीमला 50 धरले, करीमला 50 धरले, रहीमला 35 धरले आणि मदनला 25 धरले. तर उत्तर किती येतं आपलं, 110 उत्तर आलं मित्रांनो, बरोबर की नाही? तर चला उत्तर आलं 110. आपल्या पर्यायामध्ये 50 तर आहे उत्तर, म्हणजे किती नंबरचा पर्याय बरोबर आला, 4 नंबरचा पर्याय बरोबर आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचं बघा, एका परीक्षेत जोसेफला अमितपेक्षा 8 गुण कमी पडले, कुमारला अमितपेक्षा 12 गुण जास्त मिळाले. सगळ्यांना मिळून त्यांना एकूण 205 गुण मिळाले. तर जोसेफला किती गुण मिळाले? बघा मित्रांनो, एका परीक्षेत जोसेफला अमितपेक्षा 8 गुण कमी मिळाले, कुमारला अमितपेक्षा 12 गुण जास्त मिळाले, सगळ्यांना मिळून त्यांना एकूण 205 गुण मिळाले. तर जोसेफला किती गुण मिळाले? तर बघा आपल्याला ह्यानुसार सुद्धा पर्यायामध्ये नुसार जाणार आहे आपण. जोसेफ, अमित आणि काय आहे कुमार, तिघेच आहेत, त्यामुळे तिघांची परत आपण गुण काढूया. तिघांना किती मिळालेत ते प्रथम लिहून घेऊया. बघा तिघांना किती मिळाले आहेत, 205 गुण मिळालेत तिघांना. 205 काय झाले, तिघांना गुण मिळालेले आहेत. मग तिघांचे गुण किती आहेत, 205, बरोबर की नाही? तर आता तिघांची नावे लिहून घेऊया. जोसेफला अमितपेक्षा जास्त, जोसेफ, अमित, जोसेफ, अमित आणि काय आहे दुसरं कुमार, कुमार आहे. आता आपल्याला तिघांना मिळून किती मिळालेत? 205 गुण मिळालेत. आता आपल्याला कोणाला काढायला सांगितले तर जोसेफला सांगितले. जोसेफचं तर आपण मी काढलं होतं म्हणून सांगते तुम्हाला, सर्व पर्याय मी चेक करत नाही, पण पर्यायानुसार काढल्यानंतर 59 मी धरले आहे. तर बघा 59 गुण मिळालेत. तर काय आहे, जोसेफला अमितपेक्षा 8 गुण जास्त मिळालेत, अमितपेक्षा 8 गुण जास्त मिळालेत. म्हणजे यातून 59मधनं 8 गुण वजा करायचे आहेत मित्रांनो, तर किती आलं? 51 येते. आता परत काय आहे, कुमारला अमितपेक्षा 12 गुण जास्त मिळाले, तर अमितला किती आहेत? 51 आहेत आणि कुमारला अमितपेक्षा 12 गुण जास्त आहेत, म्हणजे 51 अधिक 12 करायचं आहे तर 3 आलं, 63 गुण आले. आणि वरचे किती घेतले? 59, बरोबर की नाही? तर यांची आपल्याला बेरीज करायची आहे मित्रांनो. 3 1 4, 4 आणि 9 किती झाले मित्रांनो? 4 आणि 9 किती झाले? हे 10 आणि 3 13. एक मिनिट, सॉरी मित्रांनो, थोडीशी मिस्टेक झाली आहे इथे. 59 जोसेफला मिळालेत, परंतु प्रश्नामध्ये अमितपेक्षा 8 गुण कमी पडलेत. बघा अमितपेक्षा तिला 8 गुण जास्त पडलेत, म्हणजे कमी कमी पडलेत, म्हणजे इथे आपल्याला काय करावं लागेल? अधिक 8 करावं लागेल. 59 अधिक 8 म्हणजे किती झाले रे मित्रांनो? 59 अधिक 8 म्हणजे 67 झाले, 67 झाले. आणि इथे 67 अधिक 12 करायचे आहे मित्रांनो, तर किती आले उत्तर? 67 अधिक 12 किती झाले? 9, 7 आणि 2 9 आणि 6 आणि 1 7, 79 झाले मित्रांनो. तर बघा 9 आणि 7 किती झाले? 16, 16 आणि 9 किती झाले? 25 झाले. हातचे आले 2 मित्रांनो. 2 आणि 7 किती झाले? 9, 9 आणि 6 15, 15 आणि 5 किती झाले? 20. 205 हे उत्तर आपलं आलं, बरोबर आलं की नाही? तिघांना किती मिळाले? 205 मिळाले. मग जोसेफला किती, एकदा परत एकदा लिहून घेते. जोसेफला किती मिळाले? जोसेफला किती मिळाले? 59 मिळालेत. अमितला किती मिळाले? 67 मिळाले. आणि कुमारला किती मिळाले? तर 79 गुण मिळालेत, 79 गुण मिळालेत. या सर्वांची बेरीज किती येते मित्रांनो? 205 येते. उत्तर आपलं काय आहे? तर जोसेफला किती गुण मिळाले? तर 59 गुण मिळाले जोसेफला. म्हणजे आपला उत्तर क्रमांक किती असणार आहे मित्रांनो? 3 नंबरचा असणार आहे. बघा 3 नंबरचा उत्तर क्रमांक असणार आहे. या पुढ आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करत जावा आणि शेअर करत जावा. या पुढच्या स्वाध्यायामध्ये आपण स्वाध्याय क्रमांक 2.4 पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.